विहिरीच्या अनुदानासाठी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष गिरीश कराळे आक्रमक. वरुड गट विकास अधिकाऱ्याच्या दालनात लाभार्थ्यांचा अधिकाऱ्यांना घेराव. वरुड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विहिरीचे बांधकाम पूर्ण झाले असून सावकाराकडून पैसे आणून शेतकऱ्याने विहिरीचे बांधकाम पूर्ण केले आहे. गेल्या 2 महिन्यापासून शेतकरी पंचायत समितीच्या खेटा मारत आहेत, परंतु अद्यापही अनुदानाचे पैसे न मिळाल्यामुळे काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष गिरीश कराळे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी पंचायत समितीवर धडक दिली. यावेळी शेतकऱ्याच्या अनुदानासाठी गिरीश भाऊ कराळे आक्रमक होताना दिसून आले.
तर साहेब, गुरुवारी जर पैसे जमा नाही झाले, जे क्लिअर आहे पुन्हा बोलतो मी, जे क्लिअर आहे, मी तुम्हाला हे म्हणणार नाही का बा ज्याचं खोटं असेल ते बोलत नाही, पण जे बिचारे गरीब कास्तकार आहेत त्यांनी विहिरी केल्या, त्यांचे पैसे
गुरुवारी 5 वाजेपर्यंत पैसे नाही पडले साहेब, तर शुक्रवारी इथं बसतो.
नाही नाही साहेब, पैसे उभा झाले पण मस्टर मारले पाहिजे ना.
चालते ना, चालते ना.
हो, कोण झाले त्याचे?
अमाऊंट भरपूर आहे साहेब, 2-2 लाख रुपये अमाऊंट.
2.5 लाख रुपये मस्टर होता.
त्याचा जर 2.5 लाखाचा अमाऊंट आहे, मग सांगा शेतकरी कसा करत होता? आणि विहिरी खूप कोणाला आहे? आमच्यासारख्या मोठ्या लोकांना विहिरी नाही साहेब.
विहिरीचा जो आहे ना मस्टर
लहान शेतकऱ्याला आहे, त्याची काय कॅपॅसिटी असणार?
जे आहे आपण जास्तीत जास्त 10 ते 12 लोकांपर्यंत काढू शकतो एका वेळेस.
अहो साहेब, साहेब, हे बिलकुल तुम्ही सांगू नका, हे आम्ही स्पष्टीकरण हे सगळं आम्हाला माहित आहे, तो काही विषय नाही आहे.
काम करणारे लोक तेवढे. त्याच्यामुळे
आणि तुम्हाला एक सांगतो, आम्ही असे जर मूर्खासारखे राहिलो असतो तर तुम्ही तुमच्या आज जो आम्ही हे गोंधळ घालून आलो तो त्या दिवशीच घातला असता. ऐकलं ना आम्ही तुमचं तुमचं ऐकलं नाही काय?
आपण पेमेंट पण केलं त्याच्यानंतर.
पण साहेब, त्याच्यानंतर बरेच दिवसांनी केलं, त्याच्यात आम्ही बोललो नाही.
नाही नाही आपण
या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे, इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची eKYC, railway तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेतीसंबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड. गेल्या 1 ते 2 महिन्यापासून विहिरीच्या अनुदानासाठी शेतकरी पंचायत समितीच्या खेट्या मारतोय. सध्या नवनियुक्त नवीन देशमुख म्हणून इथे गटविकास अधिकारी आलेले आहेत. मात्र गटविकास अधिकारी देशमुख नव्याने आले, लोकांच्या आशा वाढल्या, शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या, मात्र त्या पूर्ण झाल्या नाही. अजूनही अनुदानापासून शेतकरी वंचित आहे आणि त्या सर्व वंचित शेतकऱ्यांचा मोर्चा घेऊन गिरीश कराळे इथे आलेले आहेत, काँग्रेसचे उपाध्यक्ष. काय तुमच्या भावना आहे, काय संवेदना आहे आणि नेमकं काय प्रश्न होता तुमचा?
देशमुख साहेब इथे जॉईन झाल्यानंतर ज्या शासनाने रोजगार हमीतून शेतकऱ्यांना विहिरी दिल्या, त्या विहिरीचे कामं मोठ्या प्रमाणात आपल्या इथे सुरू झाले होते. विहिरीचे काम सुरुवातीला शेतकऱ्यांनी मंजूर झाले, जसा त्याला मंजुरीचा आदेश भेटला तसा सर्व शेतकऱ्यांनी त्याच्याजवळ असेल नसेल तो पैसा लावून, म्हणजे वेळ पडल्यास त्याच्या पत्नीचं सोनं गहाण ठेवून सगळ्या कुठून इकडून तिकडून ॲडजस्टमेंट, कधी कोणी सावकाराजवळून व्याजान पैसे आणून त्या विहिरी बांधल्या. विहिरी बांधल्यानंतर विहीर पूर्ण झाल्यानंतर विहीर बांधेपर्यंत तो शेतकरी पहिले त्याच्या कामातच राहते. त्याला खोदकाम करणे, त्याला बांधकाम करणे, ते मटेरियल देणे, तो त्याच्यात व्यस्त देत म्हणून तोपर्यंत विहिरीचं काम होईपर्यंत तो पैशाच्या मागं लागत नाही. आणि विहिरीचं काम पूर्ण झाल्यानंतर मग त्याच्या मागे जेव्हा मजुराचा तगादा लागते, मजूर त्याच्या घरावर येतात, ते मिस्त्री त्याच्या घरावर येतात, सिमेंट लोखंडचे व्यापारी जे आहे दुकानदार ते त्याच्या घरावर येतात, तेव्हा तो पंचायत समितीमध्ये खेटा घालण्यास सुरुवात करते.
साधारण किती शेतकऱ्यांचा प्रश्न असा प्रलंबित आहे की ज्यांना पैसे?
पूर्ण पूर्ण जेवढ्या शेतकऱ्यांना काम पूर्ण केलं आहे तेवढ्या 100 जवळपास 150 175 शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे की ज्यांनी काम केलं आणि त्यांना.
सध्या निवडणुकीचे वारे चालू आहे, आगामी विधानसभा डोळ्यासमोर आपण ठेवून आलेला आहात का खरंच शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण?
हे बघा, हा गिरीश कराळे आहे. गिरीश कराळेनं या पद्धतीचं कधी राजकारण केलेलं नाही आहे. मी याच्यापूर्वी पहिल्यांदा जेव्हा साहेब रुजू झाल्यानंतर विलंब होत होता, मी साहेबांना पहिल्यांदाही भेटायला आलो. मी तेव्हाही बोललो ना आता की साहेब ह्या शेतकऱ्यांच्या पैशात, तेव्हा मी काही त्यांच्यासोबत हा तमाशा केला काय? मी त्यांना म्हटलं, त्यांचं ऐकून घेतलं, कारण मी पहिल्यांदा त्यांच्याकडे आलो होतो. त्यांनी सांगितलं की यांनी परिपूर्ण फाईल टाकल्या नाही म्हणून विलंब झाला. मी ऐकलं. त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण विहिरीच्या तपासण्या विस्तार अधिकाऱ्याकडून करून घेतल्याचे आपल्यासमोरच त्यांनी सांगितलं. मी राजकारणासाठी राजकारण करत नाही. आम्ही सगळे हे जेव्हा शेतकरी माझ्या पाठीमागं लागले आणि आता पेरणी सुरू झाली, पाऊस सुरू झाला आणि त्या शेतकऱ्याजवळ पेरणीसाठी पैसे नाही आहे. उद्या आपल्या वरुड भागातल्या कोणी शेतकऱ्यांना पैसे भेटले म्हणून आत्महत्या जर केली, पैसे भेटले नाही म्हणून जर आत्महत्या केली, कोण जबाबदार राहील?
चर्चेदरम्यान 5 दिवसाचा अवधी तुम्हाला अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. समजा याही कालावधीमध्ये जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही तर आपला पुढील पवित्रा काय राहील?
आम्ही सगळे शेतकरी पैसे जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत BDO साहेबाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन बांधू. म्हणजे रात्रंदिवस उपोषणी तिथंच करून, तिथंच थांबून, तिथंच मग घरी जाऊन पैसे घेण्यापेक्षा तिथं घेतलेले काय वाईट आहे?
आपण पाहू शकता 5 दिवसाचा अवधी आपल्याला इथे आदरणीय गिरीश भाऊंनी अधिकाऱ्यांना दिलेला आहे. त्या दिवसापर्यंत जर पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा गिरीश भाऊ कराळे यांनी अधिकाऱ्यांना दिलेला आहे. पाहू शकता Soham news, sda Maharashtra news, cameraman Rahul जाधवसह swapnil ajankar, Warud.